उदय चव्हाण साहेबांची हाय जीवा भावाचं नातं.
खायला येतो आणि खायला बसतो बघा खायला.
तर आज साईबाबा भजन मंडळातले चव्हाण साहेबांचा रिटायरमेंटचा सत्कार करण्यात येणार आहे. तर आज आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये ते दाखवूया.
सगळ्यांनी सगळ्यांनी मला सहकार्य करून मला आज रिटायरमेंटचा सत्कार केल्याबद्दल
उदय चव्हाण साहेबांची हाय जीवा भावाचं नातं. उदय चव्हाण साहेबांची हाय जीवा भावाचं नातं. त्यांनी आनंदी राहावे आमच्या शुभेच्छा खास. त्यांनी आनंदी राहावे आमच्या शुभेच्छा खास. उदय चव्हाण साहेबांची हाय जीवा भावाचं नातं. उदय चव्हाण साहेबांची हाय जीवा भावाचं नातं. त्यांनी आनंदी राहावे आमच्या शुभेच्छा खास. त्यांनी आनंदी राहावे आमच्या शुभेच्छा खास.
श्री उदय चव्हाण हे आपल्या सेवानिवृत्तीतून निवृत्त झालेले आहेत. त्यांचा त्यांचा आज आम्ही सर्वांनी मिळून मंडळातर्फे वरिष्ठ लोकांच्या समोर आणि समक्ष त्यांचा देवाच्या समोर त्यांचा सत्कार करतोय.
इतका हावरा पहिला येतो आणि खायला बसतो बघा खायला.